हं. नमस्ते. आपलं शुभ नाव?
सौ मंदा बाळकृष्ण गायकवाड, ashwi बुद्रुक, तालुका sangamner, जिल्हा अहमदनगर.
हां हां. आता हे आपण आज काय करताय?
हे हुमणीसाठी सॅलरी बनवते आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य 2 किलो गूळ एका ड्रमसाठी, 200 लिटर ड्रमसाठी 2 किलो गूळ, 2 लिटर दूध आणि हे metasterk.
हां हां. हं, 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 हं. मेटस.
हो, आणि तसंच दुसऱ्या ड्रममध्ये परत 200 लिटर पाणी घेऊन त्यात सुद्धा 2 लिटर दूध,
हं, हं.
हे biocare आणि 2 किलो गूळ या प्रमाणात हे मिश्रण बनवायचे.
biocare. हां हां. हे मिश्रण बनवायचं आहे. हं, हं.
हे 2 ते 3 दिवस ठेवून, 2 ते 3 दिवस ठेवायचे आणि ठिबकद्वारे सोडून द्यायचे.
सौर उसाला सोडायचं.
ऊसाला हुमणीचा प्रादुर्भाव होत नाही त्याच्यामुळे.
हां हां. हा तुमचा कोणत्या जातीचा ऊस आहे?
हे प्रोडक्ट्स हे विजया अग्रोचं प्रोडक्ट्स आहे. या मागील वर्षी
नाही नाही, मागच्या वर तुम्ही आहे पहिल्यांदाच वापरताय की आधी वापरलेले आहे?
नाही, यापूर्वी पण 86032 आणि 265 या दोन्ही ऊसांना याचा प्रयोग केलेला आहे आधी, आणि त्यामध्ये आम्ही 100% सक्सेस झालेलो आहे.
हां हां.
त्याच्यामुळं आता परत हे टाकण्याचा विचार केलेला आहे.
हां हां. आता जो ऊस आहे तुमचा तो कोणत्या याचा आहे जातीचा?
265 जातीचा ऊस आहे, पण हुमणीचा जून जुलैमध्ये प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळं त्याच्या आधीच मेमध्येच आम्ही या हुमणीचा हे सोडण्याचा
त्याची लागवड कधी केलेली आहे तुम्ही ऊसाची?
लागवड 15 फेब्रुवारीला लागवड केलेली, 15 फेब्रुवारीची लागवड. मी हे बनवते त्याची कृती.
हां हां. एक आम्हाला एक कृती दाखवा फक्त 2 मिनिटं.
हे सर्वप्रथम हे 2 लिटर दूध,
हां. ते पाणी किती आहे?
पाणी 200 लिटर,
हं,
हे 2 लिटर दूध,
हं.
हा
गूळ आहे. किती गूळ आहे हा?
2 किलो गूळ,
हं. तो त्याच्यात टाकायचा.
हो, तो त्या 200 लिटर पाण्यामध्ये टाकायचा.
हं, हं. हां. आता त्याच्यात
हे हो, विजया ॲग्रोचं मेटास्टार मी टाकत आहे.
metasterk टाकताय का?
200 लिटरला 200 लिटर पाण्याला 1 लिटर मेटास्टार एका ड्रममध्ये.
एक बॉटल. हं.
त्याचप्रमाणे दुसऱ्या ड्रममध्ये सुद्धा तीच कृती, 2 लिटर दूध,
हं, हं, हं.
त्याप्रमाणे 2 किलो गूळ त्या ड्रममध्ये जसं टाकलं तसंच या ड्रममध्ये पण टाकायचं. आणि हे विजया अग्रोचं biocare हे 1 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये.
biocare. हं. आता हे मिश्रण ढवळून घेऊ
हे मिश्रण 2 ते 3 दिवस ठेवून
आपण.
ठिबकद्वारे सोडून द्यायचे हा ऊसाला या. आणि ह्या विजया अग्रोचं मागच्या वर्षी आम्ही वापरलेले आहे 86032 आणि 265 या 2 एकर ऊसाला ही अशीच सॅलरी बनवून सोडल्यानंतर आम्हाला 100% रिझल्ट मिळाला. त्याच्यामुळं thank you Vijaya agro.